राज्याची आर्थिक घडी विस्कटणार नाही आणि राज्याचं हितही साधेल असा संतुलित अर्थसंकल्प आम्ही सादर केला आहे, असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी म्हटलं आहे. कोल्हापूर इथं त्यांनी आज माध्यमांशी संवाद साधला. निवडणुकीत दिलेली सर्व आश्वासनं टप्प्याटप्प्यानं पूर्ण करणार आहोत, असंही ते म्हणाले.
जे काही कामकाज आम्ही हातामध्ये घेतलेलं होतं ते सगळं कामकाज अतिशय व्यवस्थितपणे, कुठेही आम्हाला मोठं बहुमत असताना पण असं काहीतरी रेटून नेण्याचा प्रयत्न आम्ही अजिबात केला नाही. लोकशाहीची जी तत्व असतात, जी मूल्य असतात, संविधानाने ज्या बाबी आपल्याला सांगितलेल्या आहेत त्या सगळ्याचा आम्ही नीटपणे आदर ठेवून महायुतीच्या सरकारच्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळांनी आणि सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी आम्ही जी काही आश्वासनं या निवडणुकीच्या करता पुढच्या 5 वर्षाच्या करता दिलेली होती त्या 5 वर्षात आम्ही टप्प्याटप्प्याने एक एक गोष्टी पार पाडू.
विरोधकांकडे कुठलाही मुद्दा राहिलेला नाही, त्यामुळे त्यांनी अधिवेशनात अधिक वेळ विधिमंडळाच्या पायऱ्यांवरच वाया घालवला, अशी टीका त्यांनी केली. पूर्ण बहुमत असूनही आम्ही विरोधकांना न्याय दिल्याचं त्यांनी सांगितलं. कोल्हापूर शहर हद्दवाढीसंदर्भात नगरविकास मंत्री Eknath शिंदे आणि इथल्या लोकप्रतिनिधींसोबत चर्चा केली आहे. या चर्चेतून मार्ग निघेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. लक्षवेधीसाठी पैसे घेतले जात असल्याच्या आरोपाची विधानसभा अध्यक्षांनीही गंभीर दखल घेऊन चौकशी लावली आहे. त्यात तथ्य आहे की नाही हे आम्हीही पडताळून पाहू, असं पवार म्हणाले. मुख्यमंत्र्यांनी संविधानावर केलेल्या भाषणाचं विरोधकांनीही कौतुक केलं, इतकं ते उत्तम भाषण होतं, असं पवार म्हणाले. उन्हाळी सुटीत प्रवाशांची संख्या लक्षात घेऊन दरवर्षीप्रमाणे.